नमस्कार मित्रांनो, काल बांगलादेशच्या न्यायालयाने माजी प्राईम मिनिस्टर शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. अशाच प्रकारच्या अनेक प्राईम मिनिस्टरला शिक्षा बांगलादेशमध्ये आणि आपल्या शेजारच्या पाकिस्तानमध्ये, म्हणजे दोन्ही बाजूला अशा प्रकारे झालेलं आहे. नेपाळमध्ये सुद्धा काही वेळा क्रांती होऊन तिथल्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्या कानावर असतीलच. एकंदरीत ज्यावेळी लोक उठाव करतात आणि लोक ज्यावेळी बेरोजगारी, शिक्षण, प्रदूषण, भ्रष्टाचार याला कंटाळतात, त्यावेळी त्या त्या देशामध्ये अराजक माजत असतात आणि अशावेळी मग हा लोक उठाव होतो आणि मग अशा एके काळामध्ये सर्व सत्ता हातात असणाऱ्या लोकांना मग सर्व सत्ताधीश असणारी जी जनता आहे, ज्यावेळी त्याचा उद्रेक करते त्यावेळी मग अशी फरफट होते, अशी हालत होते आणि म्हणून अशा प्रकारे फाशीची शिक्षा हे न्यायालयाने काल जाहीर केलेली आहे. भारतामध्ये सुद्धा आता लोक भ्रष्टाचार, त्याच्यानंतर अनागोंदी, अराजक, गरिबी, बेकारी, बेरोजगारी, प्रदूषण ह्या सगळ्यांना कंटाळलेले आहेत आणि एकंदरीतच राजकीय लोकांबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रचंड असा तिटकारा तयार झालेला आहे आणि सर्वसामान्य जनतेचा विश्वास राजकीय पक्ष गमावत चाललेले आहेत आणि नेतृत्व तर अशी म्हणजे कडेलोट झालेली नेतृत्व आहेत की जी समाजाला कोणत्याही प्रकारची दिशा देऊ शकत नाहीत. केवळ जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, कुठतरी क्रिकेट, कुठतरी मनोरंजन, कुठतरी एखादा उत्सव याच्यामध्ये लोकांना गुंतवून ठेवणं हे जास्त दिवस लोकांना गंडवता येणार नाही असे कार्यक्रम आहेत आणि एखाद दिवशी या सगळ्या गोष्टींचा उद्रेक होऊन अराजकाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. याच्या अगोदर माझी न्यायालयांना विनंती आहे की शेवटची अपेक्षा, शेवटची आशा या सर्व जनतेची हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टावरती आहे. तर पेपरला येणाऱ्या भ्रष्टाचाराच्या बातम्या, पेपरला येणाऱ्या जे काही चोरीच्या बातम्या आहेत, राजकारणी लोकांनी जी काही जमिनी ढापणे असतील, भूखंड ढापणे असतील, सरकारी अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून 200, 400, 500, 1000 कोटी असे कमवणे, हे जे काही सगळं भ्रष्टाचार चालला आहे, या संदर्भातल्या ज्या काही बातम्या मीडियामध्ये येतील त्याच बातम्या तक्रार समजून आणि त्यातलेच काही गोष्टीचे तथ्य म्हणून वापर करून सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाने भ्रष्ट या देशातील कुणी प्राईम मिनिस्टर असो, मुख्यमंत्री असो, मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, अगदी मुख्य सचिव असो, ते खाली कुठलाही सरकारी अधिकारी असो, अशा सर्व लोकांच्या ज्या ज्या भ्रष्टाचाराच्या बातम्या प्रकाशित होतील, जे बाहेर येतील, टीव्हीला असेल, सोशल मीडियात असेल, पेपरला येतील, ह्या सर्व बातम्या हाच सुमोटो समजून किंवा हेच तक्रार समजून सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाने लीड घ्यावं आणि जनतेला एक न्याय देण्यासाठी सुरुवात करावी. आणि जे जे कोणी बघा, याच्यात पक्ष, पार्टी, जात, धर्म, भाषा, प्रांत न आणता जो कोणी भ्रष्टाचारी, जो कोणी दोषी सापडेल त्या त्या लोकांना अशा प्रकारे फाशीची शिक्षा ठोठवायला महाराष्ट्रातले, भारतातील न्यायालयांनी सुद्धा सुरुवात करावी, अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. आणि शेवटची अपेक्षा जनतेला न्यायालयाकडून आहे आणि न्यायालयाने या जनतेला निराश करू नये. जनतेला एक शेवटची अपेक्षा आहे ती या कोर्टाकडून आहे आणि न्यायालयाकडून आहे. आणि म्हणून जे कोणी भ्रष्टाचार करतील, ज्यांनी ज्यांनी हा देश पोखरून काढलाय, ज्यांनी ज्यांनी हा देश उकरून काढलाय, ज्यांनी ज्यांनी हा देश सडवलेला आहे, त्या सर्व लोकांना शिक्षा होणं, कायद्यानं त्यांची चौकशी होणं आणि त्यांचा कडलेट होणं ही खूप काळाची गरज आहे. आजपर्यंत या देशात कोणत्याही प्राईम मिनिस्टरला, मुख्यमंत्र्याला न्यायालयाने शिक्षा सुनावली नसेल, पण याच्यापुढे मात्र अत्यंत कडक शिक्षा सुनावल्या पाहिजेत आणि तो कोणी असो, प्राईम मिनिस्टर असो, मुख्यमंत्री असो, अशा सर्व लोकांना सुप्रीम कोर्टाने फाशीच्या शिक्षा सुनवायला सुरुवात केली पाहिजे. एरवी आपण बाकीच्या गोष्टींमध्ये बांगलादेश, पाकिस्तानवर तुलना करतो, आता याही बाबतीत आपण स्पर्धा केली पाहिजे आणि भ्रष्टाचार्यांना कायद्यानं असं कायमचं जेलमध्ये एक तर ठासलं पाहिजे किंवा डायरेक्टली त्यांना फासावर लटकवलं पाहिजे.